श्री रामविजय कथा, अध्याय 7. रामाने यज्ञरक्षण केले. यज्ञरक्षणार्थ विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन सिद्धाश्रमाकडे निघाले. वाटेत त्यांनी गंगा नदीत स्नान, संध्या वगैरे नित्यकर्म केले. विश्वामित्र दोघांना धनुर्वेद, निरनिराळे मंत्र यांचे शिक्षण देऊ लागले. विश्वामित्रांनी रामाला धनुर्विद्येतील काही रहस्य सांगितले. कोणत्या वेळी कोणते अस्त्र टाकावे याचे ज्ञान विश्वामित्रांनी रामाला दिले. अस्त्रदेवता रामाला शरण आल्या. त्यांनी रामाच्या हृदयात स्थान मिळवले. विश्वामित्रांनी रामाइतकेच लक्ष्मणाला ज्ञान दिले. रामाचे धैर्य पाहण्यासाठी विश्वामित्र रामाला म्हणाले, सिद्धाश्रमी या वाटेने जाताना ताटिकेने अनेक ऋषींना खाल्ले आहे. रामा, आपण या मार्गाने जायला नको. तेव्हा राम हसून म्हणाला, गुरुवर्य, तुमची कृपा झाली तर मी काळाला सुद्धा नष्ट करीन. मग ताटिकेची काय कथा? हे ऐकून विश्वामित्रांना संतोष झाला. ही मुले राक्षसांशी नक्की झुंज देतील हा विश्वास विश्वामित्रांना वाटू लागला. भाग 2. मार ही ताटिका रामचंद्रा. रथ जोरजोराने दौडत होता. पुढे घनघोर अरण्य लागले. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, रामा, हेच ते ताटिका वन. ताटिकेला माणसांचा वास आला की ती लगेच धावून येते. तोच भयंकर किंकाळी ऐकू आली. त्या किंकाळीमुळे कृतांतसुद्धा घाबरेल. विश्वामित्र घाबरले. ते म्हणाले, राघवा, माझे रक्षण कर. ताटिकेच्या अंगात 10,000 हत्तींचे बळ होते. पर्वता एवढे मोठे पोट. कोणी ऋषी ब्राह्मण दिसला की ताटिका त्याचा चट्टामट्टा करी. ही कुंभकर्णाची बहीण. तिची कर्णभूषणे म्हणजे माणसांची डोकीच होती. गळ्यात नरशिरांच्या माळा घातलेल्या, कपाळी सिंदूर फासलेला, केस मोकळे असलेली, 12 गावे मुख अकराळ विक्राळ पसरलेली, 5 गावेच वाटतील एवढे तिचे एक एक स्तन होते. अशी ही राक्षसीण रामांवर राक्षसांसह धावून आली. रामाने धनुष्य सज्ज केले. धनुष्याची दोरी कानापर्यंत ओढली आणि एक अर्धचंद्राकार बाण सोडला. त्या बाणाने वृक्षांसह राक्षिणींना ठार मारले. ताटिकेच्या वर्मी बाण लागला तेव्हा ताटिकेने जोरात किंकाळी फोडली आणि ती धाडकन जमिनीवर कोसळली. देवांनी रामाचा जय जयकार केला आणि रामावर पुष्पवृष्टी केली. विश्वामित्र राम लक्ष्मणांसह सिद्धाश्रमात आले. सिद्धाश्रमात अनेक ऋषीमुनी येऊ लागले. जसा गंगेला पूर येतो तशीच सिद्धाश्रमाची स्थिती झाली होती. प्रभू रामचंद्र व लक्ष्मण सर्वांना भेटले. यज्ञमंडपाची शास्त्राप्रमाणे रचना केली. यज्ञकुंडे पुन्हा धडाडू लागली. महायज्ञ करण्याचे ऋषींनी ठरवले. विश्वामित्र रामाला म्हणाले, रामा, तू आता यज्ञाचे रक्षण कर. ताटिकेचा वध केला म्हणून मारीच सुबाहू येऊन यज्ञमंडपात पर्वत व शिळा टाकतील. तेव्हा राम म्हणाला, तुम्ही काळजी करू नका. विघ्ने आणणाऱ्याला कृतांताला सुद्धा मी शासन करीन. यज्ञाला आरंभ झाला. विश्वामित्र आणि त्यांचा परिवार म्हणजे सूर्य आणि त्यांचे किरणच वाटत होते. मंत्रघोष चालू होते. यज्ञात आहुती पडत होत्या. सूर्य मावळला. रात्री मारीच सुबाहू जोरात किंकाळी फोडीत आले. त्यांच्याबरोबर लक्षालक्षी राक्षस होते. ऋषींच्या हातून आहुती गळून पडू लागली. तोंडाची बोबडी वळली. तेव्हा एक ब्राह्मण म्हणू लागला, रक्षण करणारे फक्त राम आणि लक्ष्मण आणि हल्ला करणारे हे 20 कोटी राक्षस. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, हा राम म्हणजे पुराण पुरुष आहे. राक्षसांचा वध करण्यासाठीच याने मानवी अवतार घेतला आहे. राम आणि लक्ष्मण एका दारात उभे होते, तर ह्या राक्षसांनी यज्ञमंडपात दुसऱ्या दारातून प्रवेश केला. यज्ञात पर्वतशिळा येऊन पडू लागल्या. राक्षस भयंकर किंकाळ्या फोडीत होते. मग रामाने राक्षसांवर बाणांचा वर्षाव केला. मंडपाच्या कळसावर राम उभा राहिला. संपूर्ण जागा त्याने व्यापून टाकली. त्याने तीळ ठेवायला सुद्धा कुठे जागा ठेवली नाही. मेघाच्या वर्षावासारखे रामाच्या धनुष्यातून बाण निघू लागले. लक्ष्मणालाही त्याचे गूढ कळेना. राक्षसांचा संहार होऊ लागला. झाडावरून पक्षी उडतात तशी राक्षसांची डोकी आकाशातून खाली धडाधड कोसळत होती. मारीच सुबाहू रामावर धावून आले तेव्हा भूमी हादरली. रामाने शेवटचा निर्वाणीचा बाण सोडला. तो सूर्यमुखी बाण होता. पक्षी झाडावरील फळांप्रमाणे जसा झेप घेतो तसा तो बाण सुबाहूच्या कंठात घुसला व त्याने सुबाहूचे मस्तक आकाशात उडवले. मारीचाला बाणांचा पिसारा लागला. त्याच्या वाऱ्याने मारीच समुद्रात फेकला गेला. तो लंकेत पळत गेला. त्याला वाटले, रामाचा बाण माझा पाठलाग करीत आहे, म्हणून तो मधून मधून घाबरून मागे पाहत होता. लंकेत येऊन तो रावणाला म्हणाला, हा राम म्हणजे आदिपुरुष आहे. मारीचाच्या ह्या बोलण्याने रावणाला राग आला. स्वतःचा जीवच्छ कंठच्छ मित्र शत्रूची स्तुती करतो म्हणजे काय? गरुडाचा पराक्रम ऐकून सर्प जसे रागावतात तसा रावण संतापला. यज्ञमंडपाचे रामाने रक्षण केले. जगाचा संहार होऊन शेवटी ब्रह्म उरते तसा राम त्यावेळेस दिसत होता. सगळे ऋषी रामाची स्तुती करू लागले. मूर्ती एवढीशी दिसते, पण याने पर्वता एवढे मोठे राक्षस क्षणात मारून टाकले. हसून विश्वामित्र म्हणाले, सूर्यमंडळ लहान दिसते, पण त्याने पृथ्वी उजळून जाते ना. यज्ञ समाप्त झाला. विश्वामित्रांनी दानधर्म पुष्कळ केला. रात्री आश्रमात विश्वामित्र शेषनारायणांना जवळ घेऊन झोपले. ती साक्षात समाधीच होती. हृदयी रामाला न धरता जे झोपतात ते पशुच पडलेले वाटतात. विश्वामित्रांना झोप लागलेली पाहून श्रीराम लक्ष्मणाला म्हणाला, आपण अयोध्येत कधी जाऊया? दशरथांना कधी भेटू? इतके बोलताच रामाला रडू कोसळले. कौशल्या माता काळजी करीत असेल. दशरथांच्या पायावर अनेक देशातील राजांचे मुकुट घासले जातात. सर्व देशांच्या राजांचे विश्रांती स्नान असलेले ते पाय मी कधी पाहीन?
त्यांचे हे बोलणे ऐकून विश्वामित्र जागे झाले. रामाला हृदयाशी धरून म्हणाले, मिथिलेहून जनकाचे पत्र आले आहे, तेव्हा आपण उद्या मिथिलेला जाऊया. तेथेच तुझा विजय होईल. सीता तुलाच माळ घालील, तिच्याशी तुझे स्वयंवर होईल आणि नंतर तू अयोध्येत जा.